दादा, मोहोळचे माजी आमदार एकोणतीस तारखेला भाजपात प्रवेश झाला. एक बाईटमध्ये असं म्हटलं झाले गेले की जिल्ह्यात कमळ फुलल, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सोलापूर जिल्ह्याचं बोलण्यासाठी काय ते भाजपचे जिल्हा प्रमुख किंवा भाजपचे जिल्हाध्यक्ष नाही आहेत. त्यांनी त्यांच्या अनगर आणि बारावाड्यामध्येच कमळ फुलेल असं त्यांच्या अपेक्षा आहे. आमच्या मोहोळ तालुक्यात व मोहोळ शहरामध्ये भाजपचं आणि त्यांच्या कर्तृत्वावर त्यांनी मोठं होण्याचं काम नाही, कारण पूर्वीचा भाजप त्यांच्यापासून नाराज आहे. कारण ह्याच लोकांनी कुठल्याच पक्षातल्या कुठल्याच माणसाला त्रास दिला नाही, असं कुठलाच पक्ष नाही, त्यामुळं त्यांच्यावरती सगळे नाराज आहेत. आणि त्यांच्या जो तुम्ही आता बाईटचा उल्लेख केला, त्या बाईटमध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की आम्ही पक्ष राष्ट्रवादीला शिस्त राहिली नाही म्हणून आम्ही तो पक्ष सोडून आम्ही भाजपमध्ये जात आहोत. मग शिस्तीचं वागणं बोलणं हे त्यांच्या तोंडातून शोभत नाही आणि त्याला तो तो नैतिक अधिकार पण नाही. राहता राहिला प्रश्न भाजपच्या लोकांचा, ते ते ठरवतील, त्यांच्यावरती बी अन्याय त्यांनीच केलेला आहे.